सदाशिवगड ही गाडी विजयी विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या परसूचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत.
वरचेवाडे यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला स्वर्गीय
पंढरा जगन सेठ फडके विकास आंजोबा प्रसन्न तामगडा कारुंडे भद्रावती प्रसन्न करणी छत्रपती संभाजीनगर मनोहर सेठ चव्हाण ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या शनिवार उमळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसाहेब भोले वाघोली, उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि डावीला पळाला भद्रामारुती प्रसन्न मनोहर सेठ चव्हाण करणी छत्रपती संभाजीनगर. आवरून दहावी गाडी आयगाव प्रसन्न सचिन सेठ चाळके लोठे, स्वप्नील सेठ शिंदे चिपळूण ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, अख्तर पहलवान करेपूर यांचा वादळ पाहिला आणि डावीला पाला पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर पाहिला. सुंदर गाडी सेमीला पात्र.
श्री विजय आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोरळेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली उजवीला. सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला स्वर्गीय पंढरनाथ जगनसर फडके विगर पळे दादा सरकार आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांच्या या ठिकाणी अर्जुन पळाला आणि डावीला पळाला पळवान अभिजित भैया पवार आणि थायमान ग्रुप साखरवाडी पलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला.
खंबाळापाडा पावती क्रमांक 44, गाडी क्रमांक 55, तास क्रमांक 7 खंडोबा प्रसन्न पैलवान लखन मसुगडे मैब्या फॅन्स क्लब रणसिंगवाडी पावती क्रमांक 326 आणि गट क्रमांक 55 तास क्रमांक 8 पीरसाहेब प्रसन्न पुणे पोलीस चांदबाई शेख सनी भैया खर्चे पप्पू इनामदार फलटण पावती क्रमांक 541 हा या मैदानाचा गट क्रमांक 55 आहे.
गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला ही गाडी
51 तास क्रमांक 1 भरत प्रसन्न बापू चौधरी रुई बारामती पावती क्रमांक 132 गाडा क्रमांक 51 तास क्रमांक 2 जयनमान प्रसन्न हिंद केसरी निरा एक्सप्रेस संग्राम ग्रुप निरा पावती क्रमांक 311 गाडा क्रमांक 51 तास क्रमांक 3 जय वाघेश्वर प्रसन्न रोहित रविशेठ म्हात्रे देसाईगाव 2111 ग्रुप डोंबिवली अथर्व ट्रेडर्स निगडी ब पावती क्रमांक 10 गाडा क्रमांक 51 तास क्रमांक 4 संस्कृती चंद्रा फॅन्स क्लब वाई ब पावती क्रमांक 69 आणि गट क्रमांक 48 तास क्रमांक 8 मंगलमूर्ती कंस्ट्रक्शन दहेगाव पावती क्रमांक 338 हा या मैदानाचा गट क्रमांक 48 आहे.
लक्षात गट क्रमांक 4 मध्ये मगाशी निकाल गेला 4ला, परंतु ती गाडी बाद असल्यामुळं या.
दादा काय?